नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात.
बोर्डेक्सच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव तीन रुपये ते आठ रुपये बोर्डेक्सची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव एकशे साठ रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी सात रुपये ते आठ रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू सोळा रुपये ते पंचवीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, लाल झेंडू मोठा दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया तीन रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज सोपियाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच, कार्नेशन पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच, गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पिंकी डेझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच, कामिनी दहा रुपये ते बारा रुपये प्रतिबंच.
बोर्डेज गुलाब तुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाचे पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजार भाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. जिप्सफिला पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज जिप्सफिलाचे मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल सात रुपये ते आठ रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच हा स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी गाडी सिंगलचे वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी गाडी सिंगलचे पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच वीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजार भाव चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.